पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी पालकमंत्री पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात सर्वात मोठी बातमी पालकमंत्री पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात.
तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत.
संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे.
सर्वात मोठी बातमी सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बात सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात.
तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. मी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. पाहायला मिळत सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत.
संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. स्वराज्य संस्था सर्वात मोठी बातमी पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः स्वबळावर लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याचे समजते. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचं ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर ते आम्हाला मान्य करावे लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहे. आपण एकत्र लढायचं की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं नसेल असेल तर आम्ही स्वतः.